Welcome विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे इयत्ता 9वी नवोदय विद्यालय मध्ये तुम्ही जर परीक्षा देत आहात तर बेस्ट बुक लिस्ट काय आहे ह्यावरती आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. तर त्या व्हिडिओ बद्दल आपण बघून घेणार आहोत आणि तुम्हाला जर ही व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर त्याला नक्की लाईक करा आणि त्याला शेअर करा. तर त्याआधी आपण बघून घेणार आहोत की अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे, जवाहर नवोदय विद्यालय बॅच इयत्ता 6वी व 9वी करिता. ही बॅच ऑनलाईन असणार आहे. या बॅचचे वैशिष्ट्य असे आहेत की तुम्ही तुमच्या क्लासच्या वेळेनुसार म्हणजे शाळेच्या वेळेनुसार क्लास बघायची सुविधा आहे. प्लस जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक्स मोफत मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवरती लेक्चर्स होणार आहेत आणि लेक्चर्स अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकणार आहात. तर बॅच आपला नवीन बॅच स्टार्ट होत आहे, तुम्ही सुद्धा ऍडमिशन घेऊ शकतात आणि त्यासाठी तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऍडमिशन घेऊ शकतात व अधिक माहिती मिळवायची असेल तरी सुद्धा तुम्ही ह्या कॉन्टॅक्ट वरती या नंबरवरती फोन करून विचारू शकतात. तर तसंच आजचा आपला व्हिडिओ बुक लिस्ट वरती आहे. स्टँडर्ड 9 साठी कुठल्या बुक लिस्ट आहेत बेस्ट बुक लिस्ट ज्यातून तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला हेल्प मिळू शकते. तर त्याआधी विषयानुसार बुक लिस्ट आपण बघणार आहे. तर गणित साथी Navodaya 9 class entrance exam mathematic guide Arihant publications ही एक आहे, अरिहंत पब्लिकेशनची आहे. RS Agarwal किंवा S चंद चे बेसिक कन्सेप्ट बुक कन्सेप्ट क्लॅरिटीसाठी, कन्सेप्टच्या क्लॅरिटीसाठी तुम्हाला RS Agarwal किंवा S चंदचे बुक्स प्रेफर करायचे आहेत. व मागील वर्षाचे प्रश्नसंच म्हणजेच मागील प्रश्न पत्रिका तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. तसंच हिंदीसाठी, हिंदी आणि मराठी भाषेसाठी Navodaya Hindi Marathi language practice book, काय प्रॅक्टिस बुक प्रिफर करायची आहे तुम्हाला. ग्रामरच्या बेसिक गोष्टी म्हणजेच वाच्य, काळ, समास, पर्याय, समानार्थी इत्यादीवर लक्ष केंद्रित करायचं आहे.
आणि तसंच इंग्लिश सब्जेक्टमध्ये तुम्हाला Navodaya entrance English guide, Arihant किंवा MTG, Arihant किंवा MTGच्या तुम्हाला बुक्स रेफर करायचे आहे इंग्लिश सब्जेक्टसाठी. आणि ग्रामर प्रॅक्टिससाठी टेन्सेस, सेंटेन्स करेक्शन आणि व्होकॅब्युलरी. रोज कमीत कमी एक कॉम्प्रेहेन्शन पॅसेज वाचा. म्हणजे जो तुम्हाला पॅराग्राफ असतो कॉम्प्रेहेन्शन पॅसेज, हे तुम्हाला रोज एक तरी पॅसेज वाचायचा आहे. तसंच चौथा आहे general science and intelligence test, Navodaya entrance test, general knowledge and reasoning. याच्यामध्ये तुम्हाला MTG किंवा ओसवाल, MTG किंवा ओसवालच्या बुक्स तुम्हाला प्रिफर करायचे आहे जनरल सायन्स आणि इंटेलिजन्स टेस्टसाठी. तसंच logic and puzzle practice book हे आहे दुसरं, हे पहिलं. आणि तिसरं रिझनिंगसाठी analogy, series, coding, decoding, pattern recognition यांचा सराव करायचा आहे. रिझनिंग मध्ये तुम्हाला अॅनालॉजी, सिरीज, कोडिंग, डिकोडिंग आणि पॅटर्न रिकग्निशन याचा सराव करायचा आहे. तसंच टीप आहे तुमच्यासाठी, सर्व बुक्स अभ्यास करताना नोट्स तयार करा. म्हणजे तुम्ही ज्याही बुक्स रेफर करणार आहात त्यांच्या नोट्स तयार करा, छोटे छोटे पॉइंट्स काढा, जसं तुम्हाला लक्षात राहील त्या पॉइंट्स काढा आणि आठवड्यातून एकदा त्या पॉइंटचे रिव्हिजन करा. म्हणजे जे तुम्हाला सोयीस्कर पडेल की हा हे म्हणजे शॉर्टकट्स की किंवा शॉर्टकट पॉइंट्स त्यांचे काढून ठेवा आणि ते आठवड्याला त्यांचं रिव्हिजन करा. आणि अभ्यासाची टिप्स आता आपण बघणार आहोत, अभ्यास करायची टिप्स हे काय आहे. दररोज कमीत कमी 3 ते 4 तास अभ्यास करा. म्हणजे तुम्हाला कमीत कमी 3 ते 4 तास अभ्यास करायचा आहे. मॉक टेस्ट आणि टाइम बाउंड प्रॅक्टिस खूप उपयोगी ठरतात. तुम्हाला मॉक टेस्ट द्यायचा आहे आणि टाइम बाउंड प्रॅक्टिस म्हणजेच की तुम्हाला जर 2 तासाचा पेपर आहे तर 2 तासाच्या आत तुम्हाला तो पेपर सॉल्व्ह झाला पाहिजे. ही तुम्हाला प्रॅक्टिस हे मॉक टेस्ट पासून आणि जुन्या प्रश्नपत्रिकेच्या विश्लेषण पासून होणार आहे. तर शनिवार रविवारला पूर्ण सिलेबसचा रिव्हिजन ठेवा. जे तुम्ही मंडे टू फ्रायडे जे पण तुम्ही स्टडी केलेलं आहे ते सॅटर्डे आणि संडेला तुम्हाला ह्या गोष्टींचं रिव्हिजन करायचं आहे. युट्यूब वरून व्हिज्युअल लर्निंग देखील करा, पण फक्त शैक्षणिक व्हिडिओ बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑब्व्हियसली युट्यूब आणि मोबाईल सर्वजण बघतात, पण त्याचा चांगला फायदा कसा करायचा आहे हे सुद्धा तुमच्याच हातात आहे. तर तुम्ही युट्यूबचा सुद्धा फायदा घेऊ शकता. तुमचे टॉपिक्स तुम्हाला जर नाही कळले तर तुम्ही युट्यूबला जाऊन ते टॉपिक सर्च करा आणि तुम्ही तिथून सुद्धा बघून, व्हिडिओ बघून तुम्ही तो टॉपिक क्लिअर करू शकतात, म्हणजे तुम्हाला तो जास्तीत जास्त समजेल. बघितलेल्या गोष्टी नेहमी चांगल्याने आपल्याला समजतात, म्हणून व्हिज्युअल लर्निंग सुद्धा तुम्ही करू शकतात. तर असा आजचा आपला व्हिडिओ होता. तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकतात. तसेच तुम्हाला जर मला जेवढं वाटलं तेवढं मी बुक लिस्ट तुम्हाला दिलाय, तरी सुद्धा तुम्ही तुमच्या प्रमाणे दुसऱ्या काही बुक्स असतील ते सुद्धा तुम्ही प्रेफर करा आणि त्यांच्यावरती सुद्धा अभ्यास करा आणि ज्या मी दिल्या आहेत त्याच्यावर सुद्धा तुम्ही थोडा फोकस करा, त्याने तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. आणि तुम्ही जर त्या एक्झामची तयारी करताय आणि अभ्यास करणार आहात किंवा तुम्ही ती एक्झाम देणार आहात तर तुम्ही आपल्या अकॅडमीची बॅच स्टार्ट करू शकता आणि फक्त तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ऍडमिशन घ्यायची आहे. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्या समोर येत राहणार आहोत आणि तोपर्यंत लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि OO Academy School Exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.